नमस्कार, मी संदीप पाटील. आज आमच्या कडेवडगाव या नगरीमध्ये मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना म्हणजे राजपंचायत ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत आज सोनाली कुलकर्णी यांचं आगमन आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या गावाला या ठिकाणी लाभणार आहे. खरं तर आमच्या गावाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी झालेला आहे आणि राजपंचायत यामध्ये आमचं गाव त्या ठिकाणी आमच्या गावाचा खरोखर एक नंबरमध्ये या ठिकाणी काम आहे. या गावामध्ये एकोपा पण त्या पद्धतीने आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असतील, आध्यात्मिक कार्यक्रम असतील किंवा त्या ठिकाणी स्वच्छता असेल तर या संपूर्ण गावामध्ये वृक्ष लागवड असेल, आज सर्वांगीण विकास त्या ठिकाणी गावाचा झालेला असताना आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या माता भगिनींनी गावातील या ठिकाणी स्टॉल लावलेले आहे. या स्टॉलच्या माध्यमातून पुरणपोळीचं म्हणजे पुरणपोळी त्या ठिकाणी कशी बनवतात, त्याच्यानंतर माता भगिनींना म्हणजे महिलांना त्या ठिकाणी स्वयंस्फूर्ती किंवा स्वयंरोजगार रोजगार उपलब्धीसाठी अनेक प्रकारचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी लागलेले आहे. या ठिकाणी येच नाही तर संपूर्ण गावामध्ये रांगोळी असतील किंवा आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, शाळा असतील, अंगणवाडी असतील किंवा इतर त्या ठिकाणी परिसर असेल, आध्यात्मिक स्थळं असतील, या सर्वांच्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि त्याच्यानंतर स्वच्छता तुम्ही बघा, एक अतिशय चांगल्या प्रकारची स्वच्छता सर्व ठिकाणी तुम्हाला दिसायला मिळेल. आणि हे सर्व स्वयंपूर्तने लोकवर्गणीतून असेल किंवा त्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून असेल, सर्व गाव एकत्रित येऊन या ठिकाणी स्वच्छता करण्याचं काम असेल, तरुण एकत्र येऊन स्वच्छता करण्याचं काम असेल, या सर्व गोष्टी या पंचायत राज अंतर्गत या ठिकाणी केल्या जात आहे. बघा, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आमच्या या गावातील माता भगिनी आहे यांनी सगळ्या प्रकारचे स्टॉल त्या ठिकाणी लावलेले आहेत. या आणि बचत गटाच्या ताई आहे, बचत गटाच्या अंतर्गत या ठिकाणी आमच्या महिला ज्या आहे त्या स्वयंपूर्ण त्या ठिकाणी झालं पाहिजे, ते म्हणजे स्वावलंबी बनल्या पाहिजे, हा यातून त्या ठिकाणी मुख्य हेतू आहे. बघा, अतिशय खापरावरच्या पुरणाची पोळीचं सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रदर्शन मांडलेलं आहे. या पातोड्या आहे याची जी त्या ठिकाणी भाजी असते, अतिशय उत्कृष्ट प्रकारची भाजी या ठिकाणी आपल्या या विभागात केल्या जाते आणि ती संपूर्ण माहिती या स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहे. कापसाच्या वाती असतील किंवा अनेक प्रकारचं या ठिकाणी लोकांना माहिती देण्यासाठी स्टॉल लावलेला आहे. धन्यवाद.